Jamner तालुक्यातील पहूर येथे महाशिवरात्रीनिमित्त श्री क्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिर परिसरात यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. देवळी गोगडी या पवित्र नद्यांच्या संगमावर हे मंदिर वसलेले आहे. परिसरातील भाविकांचे हे श्रद्धास्थान असून या ठिकाणी दररोज भक्तांची मंदियाळी लागलेली असते. शिवभक्त रंगनाथ महाराज यांच्या अथक परिश्रमातून मंदिर परिसराचा विकास केला जात आहे. येथे गेल्या 22 तारखेपासून संगीतमय शिवपुराण कथा व अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह सुरू आहे. या मंदिर परिसराच्या विकासासाठी ग्रामस्थांचे मोठे योगदान आहे. महाशिवरात्रीला भाविकांची या ठिकाणी मोठी गर्दी होत असते. शिवभक्त रंगनाथ महाराज व प्रदीप लोढा यांनी उपस्थितीचे आवाहन केले आहे. या मंदिरमुळे भक्तांची मोठी रेलचेल या ठिकाणी दिसून येते. महाशिवरात्रीला प्रत्येकाने येऊन दर्शन घ्यावे असे हे एक जागृत ठिकाण मानले जाते. महाशिवरात्री श्रावण महिना असो किंवा अन्य कोणताही उत्सव असो, भाविकांची मंदियाळी या ठिकाणी पाहावयास मिळते.
प्रभो पाहि शापत्रमामि शम्भो, प्रभो पाहि शापत्रमामि शम्भो. ॐ रुद्राष्टांग जप विप्रेण तुष्ट्यै जय भवन्ति नराभ्यादेश शम्भो प्रसद्यति सुनवन्ते सर्वज्ञ सगते प्रनुरागो पुनिमन्दिरनोवानि वै वरवरथां जो प्रसन्न प्रभु वरदास कीर देव निज पद भक्ति जय प्रभो पुनितो सर्वदेव. तम मायावती जल संतत विलास जय पर क्रोध राखिए प्रभु प्रकाशेन्दु भगवान शंकर दीन दयाल वै करो कृपाल श्राप अनुग्रह जय नाथ को काल लखन सिया राम हरि ओम.